खरवली काळीज सरपंच बाबू महामुणकर यांच्यावर संतोष सोनवणे यांनी केले गंभीर आरोप. लवकरात लवकर न्याय न मिळाल्यास ग्रामपंचायत कार्यालयाबाहेर उपोषण करणार.
आज दिनांक 3/10/2023 रोजी मी सरपंच श्री चैतन्य उर्फ बाबू महामुणकर ह्यांना पत्रव्यवहार करून आज 6 महिने झालेले आहेत. आज 6 महिन्यामध्ये कुठल्याही प्रकारचा ते न्यायनिवाडा करत नाही आहेत. आज माझ्यावरती अत्याचार करतात आहेत. आज समोरच्या ज्या पार्टीला घरकुलं मान्य केलेलं आहे, लक्ष्मण विठ्ठल तांबे व कल्पना सिद्धार्थ तांबे ह्यांच्या दोघांच्या संगमताने जे होत आहे, आज ते एका पक्षाचे असल्यामुळे आणि मी वेगळ्या पक्षाचा भारतीय जनता पार्टीचा SC sale तालुका अध्यक्ष असल्यामुळे माझ्यावरती जो वारंवार अत्याचार करतायत सरपंच साहेब.
नक्की घरकुल कोणत्या जागेमध्ये आहेत, काय सांगा?
अर्ध गावठाणामध्ये, अर्ध परडी क्रमांक 6मध्ये.
याबाबत सरपंचांनी काही कागदपत्र घेऊन त्यांना घरकुल मंजूर करून दिले असतील, त्याबाबत काय सांगा?
आधी जे सरपंच होते, ग्रामसेवक होते, त्यांना यांनी खोटे कागदपत्र सादर करून घरकुल मान्यता करून घेतली होती. आज ज्यावेळी मी माहितीचा अधिकार मागितला 5/6/2017 रोजी, तर त्यामध्ये मला संपूर्ण कागदं मिळाली. त्या कागदामध्ये असं एक व्यक्ती म्हणजे शब्द लिहिलेला आहे की आपल्या स्वतःच्या मालकी हक्काची जमीन आहे का, तर असं लिहिलेलं त्याच्यामध्ये हो बोललेत, पण ती जागा गावठाणी आणि सातबाऱ्याची जागा असताना हे कळून येतं, कारण की ह्याच्यामध्ये सातबाऱ्याची जो उतारेच नाही आहेत. मुळात माझी फसवणूक तर झालेलीच आहे. तर त्याची तक्रार मी आधीच्या सरपंच आणि ग्रामसेवकांकडे केलेली, तर त्यांनी त्यांची कारवाई त्यांच्या पद्धतीने केली. त्यानंतर सत्ता बदलली गेली, नवीन सरपंच आले, त्यांना मी आज 6 महिन्याआधी पत्रव्यवहार केला होता, पण ते कुठल्याही तऱ्हेचं हे तर लक्ष देत नाहीत, कारण ह्यांचे संगमत्र एकत्र असल्यामुळे, एका पक्षाचे असल्यामुळे हे सगळं आज माझ्यावरती जो अत्याचार होतो तो ह्याच कारणाने होतो आहे. आज मी वारंवार तक्रार शासनाला करतो आहे, सगळीकडे माझी तक्रार आहे 2016पासून ते 2024पर्यंत अजून कोणीही लक्ष देत नाहीत. त्यामुळे मी आता ठरवलेलं आहे की मी अमरण उपोषणाला जर मला न्यायनिवाडा भेटला नाही तर मी ग्रामपंचायत खरवली काळीज इथे उपोषणाला बसणार. ह्याला जिम्मेदार प्रशासन आणि सरपंच राहतील.
खरवली काळीजचे विद्यमान सरपंच चैतन्य उर्फ बाबू महामुणकर आपल्यावर अन्याय करीत असल्याचा आरोप संतोष सोनवणे यांनी केलाय. काळीज बौद्धवाडी येथे घरकुल प्रकरणी काही दिवसांपासून हा वाद सुरू आहे आणि याकरिता संतोष सोनवणे यांनी वारंवार तक्रारी करून देखील कोणत्याच प्रकारची कारवाई होत नसल्यानं तीव्र संताप व्यक्त केलाय.
घरकुलधारक यांची स्वतःची जागा नसून त्यांनी गावठाण जागा आणि परडी क्रमांक 6 या जागेमध्ये घरकुलं बांधली आहेत आणि त्यांना ग्रामपंचायतीने परवानगी दिलीच कशी, असा आरोप देखील संतोष सोनावणे यांनी केलाय. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी याकरिता संतोष सोनावणे सतत पाठपुरावा करीत आहेत. जर लवकरात लवकर संबंधितांवर कायदेशीर कारवाई केली नाही तर येत्या काही दिवसातच ग्रामपंचायत कार्यालयाबाहेर उपोषणाला बसणार असल्याचं संतोष सोनवणे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
न्यूज, मुंबई.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.